नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज.
आरती करू तुझ भगवंता, वेद तरुचे मधुर फळ, स्वादुरसे ते सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सुफळ. महापर्वती आई अवनी ही अरणी, भवजल तरणी देवसुता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ते व्यासाचे वाट.
आज आपल्या सर्वांच्या पाचव्या दिवशी श्री विठ्ठल मंदिर संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय आनंदमय स्वरूपाचा सोहळा संपन्न होत आहे. महाराजांनी या कथेच्या माध्यमातून जे खऱ्या अर्थाने वास्तव आपल्या सर्वांच्या समोर आणि इतिहास परमात्मा भगवानाचा श्रीकृष्णाचा या ठिकाणी सांगितलेला आहे, त्यासाठी महाराजांसाठी आपण सर्वांनी दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन.